अभिनेता विजय देवरकोंडा विरुद्ध हैदराबादमधील पोलीस ठाण्यात दोन तक्रारी दाखल करण्यात आल्या आहेत. एका कार्यक्रमात बोलताना विजयने आदिवासींचा अपमान करणारं वक्तव्य केल्याने या तक्रारी दाखल करण्यात आल्या आहेत. हैदराबादमधील S R Nagar police station आणि रचकोंडा आयुक्तालयाच्या अंतर्गत येणाऱ्या किसरा पोलीस ठाण्यात आदिवासी नेत्यांनी या तक्रारी दाखल केल्या आहेत. दुसरीकडे विजय देवरकोंडाने या आरोपांबाबत माफी मागितली आहे. आता नेमकं घडलं काय आहे? अभिनेत्याबद्दल नेमकी तक्रार काय आहे? सगळं काही समजून घेऊया आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अनुष्का आणि तुम्ही पाहताय दैनिक Rajya Loktantra. हैदराबाद येथे सव्वीस एप्रिल रोजी रेट्रो चित्रपटाच्या पूर्व प्रदर्शनाच्या कार्यक्रमात विजय देवरकोंडा सहभागी झाला होता. या कार्यक्रमात विजयच्या वक्तव्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. विजयने या कार्यक्रमात पहलगाम येथे झालेल्या हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या नागरिकांच्या कुटुंबियांप्रती संवेदना व्यक्त केल्या होत्या. विजय म्हणाला होता, काश्मीरी नागरिक हे आपलेच आहेत. दोन वर्षांपूर्वी खुशी चित्रपटाच्या निमित्ताने मी तिथे चित्रीकरणासाठी गेलो होतो. त्यांच्यासोबत म्हणजेच काश्मीरी नागरिकांसोबत माझ्या खूप चांगल्या आठवणी आहेत. पाकिस्तान त्यांच्याच देशातल्या नागरिकांची काळजी घेऊ शकत नाही. त्यांच्या देशात पाणी नाही, वीज नाही. त्यांना इथं नेमकं काय करायचं आहे? भारत पाकिस्तानवर हल्ला करणार नाही, या उलट पाकिस्तानचे नागरिकच चिडून पाकिस्तान सरकारवर हल्ला करतील. ते निर्बुद्धपणे कारवाई करत आहेत. पाचशे वर्षांपूर्वीच्या आदिवासीप्रमाणेच ते वागत आहेत. आपण सगळ्यांनी एकजुटीने राहिलं पाहिजे, असं विजय म्हणाला. आदिवासी संघटनांच्या सदस्यांनी हा आदिवासींचा अपमान असल्याचं म्हणत तक्रारी दाखल केल्या आहेत. या वादानंतर विजय देवरकोंडानं सोशल मीडियावर पोस्ट करून दिलगिरी व्यक्त केली आहे. विजयने सोशल मीडियावर पोस्ट करून म्हटलं, रेट्रो सिनेमाच्या कार्यक्रमात मी केलेल्या वक्तव्यामुळे लोकांच्या भावना दुखावल्या आहेत. मला इथे हे स्पष्ट करायचं आहे की माझा हेतू कोणत्याही व्यक्ती, समूह किंवा आदिवासी समूहांना दुखवायचा नव्हता. मी कधीही कोणत्या समूहासोबत भेदभाव केलेला नाही. मी त्यांना सगळ्यांना माझ्या कुटुंबियाप्रमाणेच, भावाप्रमाणे मानतो. माझ्या वक्तव्यानं कुणाला दुःख झालं असेल तर मी त्यांची माफी मागतो. विजयने पुढे स्पष्ट केलं आहे की मी ऐतिहासिकदृष्ट्या शब्दकोशात जो अर्थ दिला आहे त्यावरून ट्राईब हा शब्द वापरला. माझ्या वक्तव्यासाठी मी माफी मागतो. आदिवासी वकील संघटनेचे अध्यक्ष किशनराज चौहान तीस एप्रिल रोजी एस आर नगर पोलीस स्टेशनमध्ये ही तक्रार दाखल केली होती. हैदराबादमध्ये रेट्रो चित्रपटाच्या प्रदर्शनानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या एका कार्यक्रमात अभिनेता विजय देवरकोंडानं आदिवासींचा अपमान करणारं वक्तव्य केल्याबाबत ही तक्रार दाखल करण्यात आलेली आहे. त्यांनी या तक्रारीत विनंती केली आहे की अनुसूचित जाती जमाती कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल झाला पाहिजे.
एस आर नगर पोलिसांनी म्हटलं आहे की त्यांच्याकडे याबाबत एक तक्रार आली आहे आणि पुढे गुन्हा दाखल करण्याबाबत कायदेशीर सल्ला घेणार आहोत. राष्ट्रीय बंजारा मिशन भारतचे जिल्हाध्यक्ष रविराज राठोड यांनी याच प्रकरणात किसरा पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली आहे. त्यांनी बीबीसीला सांगितलं आहे की आदिवासींचा अपमान करणारं वक्तव्य केल्यामुळे विजय देवरकोंडा याच्या विरुद्ध गुन्हा दाखल झाला पाहिजे. किसरा पोलीस स्थानकाचे पोलीस निरीक्षक यांनीही बीबीसीला सांगितलं आहे की या प्रकरणात तक्रार अर्ज मिळाला असून गुन्हा दाखल करायचा की नाही यावर त्यांनी निर्णय घेतलेला नाही. विजय देवरकोंडा हा केवळ अर्जुन रेड्डीच्या व्यक्तिरेखेमुळे चर्चेत आला होता असं नाही, तर एका मुलाखतीत लोकशाहीबद्दलच्या केलेल्या विधानामुळे तसंच कोविड काळातील मदतीमुळेही तो वादात अडकला होता. अनुपमा चोपडा आणि भरद्वाज रंगराजन यांना दिलेल्या मुलाखतीत विजय देवरकोंडाला भविष्यात तू राजकारणात जाणार का असं प्रश्न विचारला होता. त्या प्रश्नाचं उत्तर देताना त्यानं म्हटलं होतं की प्रत्येकाला मतदानाचा अधिकार हवा असं मलाही वाटत नाही. स्वस्त दारू आणि पैशांच्या जोरावर मतं मिळवली जातात हे वाईट आहे. केवळ श्रीमंतांनाच मतदानाचा अधिकार हवा असंही मी म्हणत नाही. मला वाटतं की मध्यमवर्गीयांना मतदानाचा अधिकार द्यायला हवा. ते लोक जे सुशिक्षित आहेत आणि थोडक्या पैशांसाठी आपली भूमिका बदलणार नाहीत. माझ्या बाबतीत बोलायचं तर मला हुकुमशहाच बनायला आवडेल. त्याच पद्धतीने बदल घडवून आणता येऊ शकतो. कुठेतरी मला वाटतं की हुकुमशाही योग्य पद्धत आहे, फक्त त्या पदावर चांगली व्यक्ती यायला हवी. सोशल मीडियावर जेव्हा त्याच्या मुलाखतीचा हा भाग ऐकला तेव्हा अनेकांनी त्याच्यावर टीका केली होती. त्याला खरंच असं वाटतं की एखादा चित्रपट प्रदर्शित होतोय ज्यासाठी निगेटिव्ह पब्लिसिटीची गरज आहे असंही काही जणांनी म्हटलं होतं. त्यामुळे वादात सापडण्याची विजयची ही पहिलीच वेळ नाही. तुमची मते काय आहेत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि जर Rajya Loktantra चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. दैनिक Rajya Loktantra.